बातमी आहे नागपूरमधून. Deeksha Bhoomi भूमिगत वाहनतळाला स्थगिती देण्यात आलं असल्याचं फडणवीस म्हणाले. स्मारक समितीसोबत बैठक घेऊन निर्णय घेणार असल्याचं आश्वासन गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलंय.
पार्किंग आहे ते पार्किंग करण्यात येऊ नये, याचा कुठेतरी स्ट्रक्चरला धोका होईल अशा प्रकारचं आंदोलन चाललेलं आहे. खरं म्हणजे हा संपूर्ण आराखडा स्मारक समितीने अप्रूव्ह केलेला आराखडा आहे, त्यांनी सुचवल्याप्रमाणेच तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या आराखड्याला केवळ राज्य सरकारने निधी दिलेला आहे. तथापि जी काही त्या ठिकाणची लोकभावना आहे ती पाहता अध्यक्ष महोदय या कामाला स्थगिती देण्यात येते.
मला वाटतं ह्याच्यात एक लक्षात घेणं गरजेचं आहे की अंडरग्राऊंड पार्किंग ज्या ज्या ठिकाणी प्रस्तावित केलं जातं, साधारणपणे महत्त्वाच्या दिवशी किंवा काही कार्यक्रमाच्या दिवशी हे अंडरग्राऊंड पार्किंग सिक्युरिटीचं कारण दाखवून बंद केलं जातं. तर खरोखर या अंडरग्राऊंड कार पार्कची गरज आहे का? तसंच आम्ही रेसकोर्सचं पण बोलत होतो आणि हाच मुद्दा आहे की कुठचाही महत्त्वाचा दिवस असला किंवा कार्यक्रम असला तर अंडरग्राऊंड कार पार्किंग हे सिक्युरिटीच्या कारणामुळे बंद केलं जातं. तर ह्याच्यावर सरकारने विचार करावा आणि मला वाटतं स्थानिकांची जी भूमिका आहे ती त्यांनी लक्षात घ्यावी.
कमर्शियलायझेशन जे चाललेलं आहे दीक्षाभूमीचं, हे थांबवण्याचा भाग नागपूरची जनता करते. ट्रस्टीजना आम्ही असं आवाहन करतोय की तुम्ही हे थांबवा, पार्किंगची काहीही गरज नाही. आपण थांबवलं नाही तर लोक आपल्या विरोधात जातील, एवढी फक्त एवढं फक्त त्यांनी लक्षात घ्यावं. वंचित बहुजन आघाडी हे आंदोलन करण्याच्या पाठीमागे आहे.
दीक्षाभूमीवरील भूमिगत वाहनतळाला स्थगिती देण्यात आलं असल्याचं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. मात्र यासाठी आंदोलन केलं जात आहे. भूमिगत वाहनतळाला विरोध आंदोलनाद्वारे केला जातोय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आम्ही राज्य सरकारला मागणी करत आहे की दीक्षाभूमीजवळील कॉटन रिसर्चची पावणे चार एकर जागा Deeksha Bhoomi स्मारक समितीला द्यावी, जेणेकरून याच ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात येईल, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष राज्य सरकारला करत आहे.
पण मला असं वाटतं की Deeksha Bhoomi ही आस्थेचा विषय आहे. तिथल्या जनभावनेचा आधार करून त्या पद्धतीचा त्या ठिकाणचा विकास व्हावा ही भूमिका सुरुवातीपासून काँग्रेस पक्षाची राहिलेली आहे, आजही आहे. पण या पद्धतीचं विकासाच्या नावाने त्या श्रद्धेच्या जागेवर, दीक्षाभूमीवर जनभावना लक्षात न घेता त्या ठिकाणी आपसात भांडणं करून घेण्याचा प्रयत्न जर सरकारचा असेल तर तो सरकारने थांबवावा, एवढंच आमचं म्हणणं त्या ठिकाणी आहे.
त्या ठिकाणी लोकांनी ती तोडफोड का केली? रा-, स्मारक समितीने लोकांच्या सन्मान, विचार, भावनांचा सन्मान त्या ठिकाणी केला पाहिजे, लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे. यापूर्वी का घेण्यात आलं नाही? जी पार्किंग अंडरग्राऊंड त्या ठिकाणी केली जात आहे ती कुणासाठी आणि का केली जाते आणि त्याचा फायदा काय आहे, हे सगळ्या बाबींवर लक्ष घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे.